तासगाव तालुक्यामधील नागाव या गावात आज आपण आलो आहोत. येथील प्रगतशील शेतकरी वैभव शंकरराव पाटील यांनी शेतीमध्ये किमया घडवून आणलेली आहे.
धाव तुमची कंपनी कोण आलं नाही ना.
जी नाईन या जातीची त्यांनी केळी लागवड करून आज लाखो रुपयांचे उत्पादन ते घेत आहेत. कशा पद्धतीने ते व्यवस्थापन करत आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
ती राजवाल्यांचं आहे.
नमस्कार, मी सुनील पाटील आणि मी आपलं स्वागत करतोय आपला अन्नदाता या विशेष भागामध्ये.
ते त्या कंपनीत आहे कामाला सोन्या त्या कंपनीत आहे.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की आपली शेती किती आहे आणि सध्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
आता माझी शेती जवळ सोळा एकर शेती आहे मला.
बर.
आता माझ्या शेतामध्ये ऊस आहे, केळी आहे, उ- हळद आहे, अ, ऊस आहे, एवढी पिकं आहेत.
हा हा ओके ओके. अं, जे आता तुम्ही केळी लावलेली आहे ही केळी शेती कधीपासून करताय?
केळी शेती जवळजवळ पंधरा वर्षाला करतोय मी.
पंधरा वर्षाला आपण केळी करताय.
हो.
अं, कोणत्या व्हरायटीची केळी लावलेली आहेत?
G nine.
G nine.
हो.
या अगोदर जी नाईनच होती का आणि व्हरायटी वेगळी दिली होता?
नाही नाही, जी नाईनच लावतो नेहमी.
नेहमी जी नाईनच लावताय.
हो.
बरं, केळीचा साहेब हंगाम लावत असताना कोणत्या हंगामात केळी लावावीत?
अ, हा, केळीचा हंगाम कोणताही चालतो, म्हणजे त्या केळीला काय बारमाही चालते केळी.
बारमाही केळी चालत असते.
हो.
अं, पाटील साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की केळी लावत असताना केळीला जमीन कशी हवी?
जमीन अ, चांगली निचऱ्याची जमीन असावी, सामोसाचा असावा साधारणतः.
हम्म. बरं, आता आपली जी केळी लावलेली आहे ही जमीन म्हणजे कोणत्या प्रकारात मोडते?
पूर्ण. हो. ही अ, अ, निचऱ्याची जमीन आहे पूर्ण.
पूर्ण निचऱ्याची जमीन आहे.
हो.
या जमिनीसाठी म्हणजे आणि तुमच्या प्रामुख्याने शेतीसाठी पाण्याचा स्रोत काय आहे?
विहिरीच आहे.
विहीरच आहे.
हो.
अं, पाणी वर्षभर पुरतं का?
पुरतं की.
ओके. आता ही आपण केळी लावलेली आहे, या केळीला अं, ज्या वेळेला सुरुवातीला तुम्ही केळी लावायच्या अगोदर पूर्व मशागत कशा पद्धतीने करून घेतली?
पूर्व मशागत म्हणजे आम्ही ट्रॅक्टरनं नांगरट करून घेतली.
ओके.
नांगरट करून परत रोटावेटर मारलं.
ओके.
रोटावेटर मारून अ, सरी सोडून घेतली.
सरी सोडून घेतली आहे.
अ.
आता केळी लावल्यापासून अं, भेसळ डोस असू द्या किंवा शेणखत असू द्या, किती घातलेला आहे?
शेणखत याला ज- जास्त नाही, पण थोडंसं वापरलं, कारण शेणखत अ, आता एवढं उपलब्ध होत नाही.
उपलब्ध झालेला नाही.
अ, त्यामुळे एक थोडंसं एक दोन तीन टेलर घातलेलं आहे त्याला.
ओके. आणि भेसळ डोस मध्ये रासायनिक खते कोणकोणती वापरले?
अ, रासायनिक खते आपण डी ए पी म्हणतो म्हणा किंवा राज फर्टिलायझरचं के कॅल्शियम सिलिकॉन आणि कॉम्बिकेट वापरलेलं आहे राज राजवाल्यांचं.
हम्म. कॅल्सिमॅक्स, ओके, सिलिकॉन वापरलेला आहे. अं, पाटील साहेब, अं, राज फर्टिलायझरची ज्यावेळेला उत्पादने तुम्ही वापरली तेव्हा तुम्हाला फरक काय जाणवतो शेतामध्ये?
हं. राज फर्टिलायझर आपले अ, पांढऱ्या मुळी चांगली चालते आणि त्यामुळे पिकाला अन्नद्रव्य चांग अ, मुळी वाढल्यामुळं पिकांना व्यवस्थित अन्नद्रव्य अ, उपलब्ध होतात.
ओके. उपलब्ध होतात, बरोबर.
हां. त्यामुळं कॉम्पिकेटमुळं त्याचे जे सूक्ष्मद्रव्य, जैव अन्नद्रव्य आहे ते सर्व मिळतात त्यांना.
हम्म. ओके.
त्यामुळं अ, केळीचा बुंदा वाढतोय, केळीचे अ, अं, घडाची साईज त्यामुळं वाढणार.
हम्म हम्म. वाढते, उत्पादनही वाढतं.
हां, उत्पादन वाढणार.
कधीपासून राज फर्टिलायझरची उत्पादने वापरताय आपण?
आता बरीच वर्ष झालं वापरतोय.
बरेच वर्ष झालं वापरताय.
हो,
अं, ही जी उत्पादने आहेत राज फर्टिलायझरची ती तुम्हाला सहज उपलब्ध झाली का?
सहज उपलब्ध झाली की.
पाटील साहेब, राज फर्टिलायझरची उत्पादने जेव्हापासून तुम्ही वापरताय तेव्हापासून जमिनीत काय बदल आपणास दिसून येतोय?
तेव्हापासून आपली जमीन अं, चांगली भुसभुशीत झाली.
हा
हे असं हे बघा जमीन कशी व्यवस्थित अगदी अगदी भुसभुशीत झालेली आहे.
हा बरोबर, भुसभुशीत दिसते. बरोबर. आणि राज फर्टिलायझरची सिलिकॉन वगैरे वापरल्यावर काय फरक झालाय?
सिलिकॉन वापरल्यामुळे पा पानाचं अं, हे जा- अं, पोत सुधारला बघा. पान पान कसं आहे बघा हे.
हा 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 बरोबर.
हे पान हे एकदम किती रुंदी रुंदी बघा किती पानाची आहे.
म्हणजे पानाची साईज वाढलेली आहे, रुंदी वाढलेली आहे आणि झाडाच्या घेरामध्ये
हो, झाडाचा घेरा पूर्ण वाढलेला आहे, पहिले नेहमीपेक्षा जादा आहे.
नेहमीपेक्षा जादा आहे.
हो.
ओके. आता ही उत्पादने तुम्ही जेव्हापासून वापरताय तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय वापरण्यास सल्ला दिलाय का?
अं, हो, शंभर टक्के दिला.
हा, काय इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना काय इथं शेतकऱ्यांना सांगा की अं, राज फर्टिलायझरचं कॅल्शियमॅक्स वापरा, सिलिकॉन वापरा, कॉम्बिकेट वापरा, त्यामुळे अं, तुमच्या उत्पादनात वाढ होईल.
ओके. हां, ओके.
हां.
पाटील साहेब, केळीला पाण्याचा स्त्रो स्रोत आता तुमची विहीर आहे, पाणी किती सोडताय?
विहीर आहे. पाणी रोजचं दोन तास सोडतो आम्ही केळीला ड्रिपने.
रोजचे दोन तास.
हो.
आणि उन्हाळ्यामध्ये पाणी कसं काय कमी पडतं का वगैरे?
नाही नाही, उन्हाळ्यात नाही काय पाणी कमी पडत आपलं.
कमी पडत नाही.
हो.
केळीला जास्तीत जास्त कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो?
हो, केळीला जास्तीत जास्त आपलं करपाच जास्त असतोय.
करपा जास्त असतो.
हो.
आणि बाकीचा आणि कोणता रोग, मेलीबाग वगैरे काय असतो का?
मिलीबग वगैरे काय नसतोय.
हम्म. मग आता तुम्ही तुमच्या केळी बागेत आला तर बघितलं की निरोगी झाडं दिसतात, याचं काय रहस्य असेल?
हो. ते आपण अं, राज फर्टिलायझर खत वापरल्यामुळं झाड सशक्त झाले आणि रोगप्रतिकारशक्ती वाढली त्याची.
हा हम्म रोगप्रतिकार शक्ती त्याची वाढलेली आहे.
वाढली हो.
ज्या वेळेला केळी बागेतला तणकाट तण येतं, त्या तणाच्या नियंत्रणासाठी तुम्ही काय भांगलण करता का त्याच्यावर तणनाशक?
हं. बांगलन बांगलनच करतो.
आतापर्यंत किती भांगलण झालेलं आहे?
चार चार बांगलन झाले की आपले.
आता केळी काढण्याचा हंगाम कधी साहेब असतो?
आता आपला हंगाम होणार हा मार्चमध्ये येणार केळी काढायला.
मार्चमध्ये.
हो.
कुठं पाठवताय? व्यापारी कोणता, का व्यापारी इथे येऊन घेऊन जातात का बाजारपेठा कोणत्या पाठवताय?
व्यापारी इथे व्यापारी इथे येऊन जागावर घेऊन जातोय.
व्यापारी येऊन जातात.
हो.
वा लावणीपासून काढणीपर्यंतचा टोटल एक अंदाजे खर्च किती आलेला आहे?
साधारण अं, एक लाख दीड लाख रुपये खर्च आला की.
लाख दीड लाख रुपये.
हो.
आणि गेल्या वर्षी तुम्हाला केळीमधून साहेब निव्वळ नफा किती मिळाला होता?
अं, निव्वळ नफा तरी तीन लाख रुपये मिळाला होता आपल्याला.
तीन लाख रुपये मिळाला होता. आता राज फर्टिलायझरचे उत्पादने जेव्हापासून तुम्ही वापरता तेव्हापासून तुमच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे, त्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के समाधानी आहात.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत नागाव येथील प्रगतशील शेतकरी वैभव शंकरराव पाटील, ज्यांची केळी आहे. राज फर्टिलायझरची उत्पादने केळी असू द्या, आले असू द्या, फुल शेती असू द्या किंवा फळ लागवड असू द्या आणि ऊस शेतीला तर ते नंबर वनच आहे, हुकमी एक्काच आहे, हे आपणास जाणवते. वैभव शंकरराव पाटील यांच्याकडे बघितलं तर आपणास समजतं की प्रचंड मेहनत असेल आणि जर योग्य नियोजन असेल तर आपण शेतीमध्ये सक्सेस होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या नव्या भागामध्ये नव्या शेतकऱ्यासोबत. पाहत रहा आपला अन्नदाता.